नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. पुण्यात नव्या वर्षासोबतच हेल्मेट सक्तीला देखील सुरुवात झाली. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेट न घालणाऱ्या पुणेकरांवर कारवाईला आता सुरुवात झाली. पण असं असलं तरी काही संस्था, संघटना आणि राजकीय पक्ष मात्र हेल्मेट सक्तीला तीव्र विरोध करतात. त्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा हेल्मेट वाद रंगल्याचं चित्र आहे. पुणेकरांना नववर्षाची सुरक्षा भेट. पुणे शहरात हेल्मेट सक्तीला सुरुवात. हेल्मेट न घालणाऱ्यांवर आता कारवाई. कृती समितीचा हेल्मेट सक्ती विरोधी सूर. पुणे शहरात एक जानेवारीपासून हेल्मेट सक्तीला सुरुवात झाली. खरं तर दीड महिन्याआधीच पुण्याचे पोलीस आयुक्त डॉक्टर के व्यंकटेशम यांनी हेल्मेट सक्तीची कल्पना दिली होती, पण त्यानंतरही लोकांमध्ये पूर्णपणे जागृती झालेली दिसतच नाही. पुण्यातून फिरताना आजही दहा जणांमागे चार ते पाच जण विना हेल्मेट फिरताना हमखास दिसतील. पोलिसांनी वाहन चालकांना हेल्मेट घालण्याविषयी वारंवार आवाहन करूनही अनेक जण हेल्मेट परिधान करत नसल्याने दररोज हेल्मेट न घालणाऱ्या तब्बल पाच हजार जणांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाते. प्रत्येकी पाचशे रुपयांप्रमाणे पाच हजार जणांकडून वसूल केलेल्या दंडाची रक्कम होते पंचवीस लाख रुपये. एकीकडे पाचशे ते एक हजार रुपयांना मिळणारं हेल्मेट वापरायचं नाही, दुसरीकडे पाचशे रुपये दंडाची रक्कम भरताना मात्र पोलिसांची हुज्जत घालून नियम आणि पोलिसांची कार्यपद्धती कशी चुकीची आहे हे दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न अनेक जण करताना पाहायला मिळतात.
असं काही नाही की हेल्मेट घातले तर अपघात होतात किंवा होत नाही. हेल्मेट असलं तरी अपघात होतात, तरी जीव जातोच, आणि हेल्मेट नसला तरी अपघात झाला तरीही जीव जाऊ शकतो. तर असं काही नाही की हेल्मेट कंपल्सरी पाहिजे. उलट हेल्मेट घातल्यानंतर काही मर्यादा येतात, आजूबाजूचा आवाज लवकर ऐकायला येत नाही, हॉर्नचा आवाज लवकर ऐकायला येत नाही. त्यामुळे मला असं वाटतं हेल्मेटसक्ती नको.
हेल्मेटसक्ती म्हणजे झाली तर म्हणजे चांगलंच आहे, किंवा नाही झाली तरी बी म्हणजे सेमच आहे. कारण का हेल्मेटसक्ती झाली तरी ॲक्सिडेंट होणेच आहे, किंवा जर नाही झाली तरी पण म्हणजे हे होतेच ना, ॲक्सिडेंट होते, मरतेच. आणि झाल्यावर पण म्हणजे प्रॉब्लेम होते, म्हणजे हेल्मेट वागवायला इकडे तिकडे घेऊन जायला प्रॉब्लेम. बाकी हेल्मेट सक्तीचा बाकी प्रॉब्लेम काय नाही, फक्त हेल्मेट इकडे तिकडे वागवायला ते प्रॉब्लेम होतं आहे.
पुण्यातील वाढती वाहन संख्या आणि त्यामुळे होणारे अपघात ही सध्या सर्वात मोठी समस्या आहे. कारण काही महिन्यांपूर्वीच आलेल्या आकडेवारीतून पुण्यातील गाड्यांची संख्या ही लोकसंख्येपेक्षा अधिक असल्याचं समोर आलंय. आरटीओने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार पुण्यात छत्तीस लाख सत्तावीस हजार दोनशे ऐंशी वाहनं आहेत. सत्तावीस लाख तीन हजार एकशे सत्तेचाळीस दुचाकी आहेत. सहा लाख पंचेचाळीस हजार सहाशे त्र्याऐंशी चारचाकी आहेत. रिक्षांची संख्या त्रेपन्न हजार दोनशे सत्तावीस आहे. टॅक्सी कॅबची संख्या अठ्ठावीस हजार तीनशे चव्वेचाळीस आहे. शहरात अडतीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव ट्रक्स आहेत. दोन हजार सतराच्या तुलनेत शहरात दोन लाख एकोणनव्वद हजार नऊशे दहा वाहनांची भर झाली आहे. याचाच अर्थ पस्तीस लाख लोकसंख्येच्या पुण्यात वाहनांची संख्या ही छत्तीस लाखवर गेली असून त्यात दिवसागणिक वाढच होत असल्याचं चित्र आहे. पण सर्वात गंभीर बाब म्हणजे वाहनांच्या अपघातात बळी जाणाऱ्यांचा आकडाही चिंता वाढवणार आहे. राज्याचा विचार केल्यास महाराष्ट्रात दररोज सरासरी पस्तीस लोकांचा बळी रस्ते अपघातात जातो. राज्यातील एकूण अपघात बळींमध्ये पुण्याचा क्रमांक वरचा आहे. मे दोन हजार अठरा या एकाच महिन्यात पुण्यात तब्बल चारशे अडतीस जणांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला होता. राज्यातील पाच प्रमुख शहरांमध्ये पुण्यातील अपघाती मृत्यूचे प्रमाण पंचवीस टक्के असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे नाहक जाणारे हे बळी रोखण्यासाठी आणि पुणेकरांच्या सुरक्षित रस्ते प्रवासासाठी हेल्मेट सक्ती गरजेचं असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
रात्रीची फोर्स रात्रभर काम केलेलं आहे ती आपल्याला सेकंड हाफमध्ये उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आत्ता जरी तुम्हाला थोडी व्हिजिबिलिटी कमी दिसत असेल तरी कारवाई निश्चितच कमी नाही. कारवाईची इंटेन्सिटी ही आतापर्यंतही आपण वाढवत आणली आहे, यापुढेही आपण वाढवत नेणार आहोत. आणि याची सुरुवात आपण आत्ता केलेली नाही, कायदा कायमच अस्तित्वात होता आणि कारवाया कायमच होत होत्या. जास्त जागरूकता, जास्त सजगता, जास्त अवेअरनेस आणि जास्त कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
पण दुसरीकडे काही सामाजिक संस्था, संघटना आणि राजकीय पक्ष मात्र या विरोधात उभं ठाकल्याचं चित्र आहे.
वाईनशॉपमधून जो दारू घेऊन बाहेर जातो त्याच्यावर कारवाई करा आणि मग असं असंघटित असलेला सर्वसामान्य पुणेकर मग त्याच्यावर तुम्ही सक्तीची कारवाई करा. ह्या सगळ्या कायदे असताना तिथं तुम्ही हात लावत नाही, कारण तिथं तुम्हाला पोलिसांना हप्ता येतो. पोलिसांनी त्यांची खाबुगिरी बंद करावी आणि लोकांना त्रास देणं बंद करावं, अन्यथा जो पोलिसांवरचा विश्वास कमी होत चाललाय तो पुढे असाच होत राहील आणि मग जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वीपणे हे वरिष्ठ अधिकारी असतील, जबाबदार असतील, याची त्यांनी नोंद घ्यावी.
काय गुन्हेगारांचे हाल आणि पोलीस दर मालामाल असा प्रकार चालू झालेला आहे. रोज प्रत्येकाकडनं पाचशे रुपये दंड घेतला जातोय. आज तुम्ही बातमी वाचली असेल, रोज पंचवीस लाख रुपये दंड कालपर्यंत गोळा झालेला आहे आणि आजपासून वाढणार आहे. हा नागरिकांची सरळ सरळ लूट आहे.
माझं तर एवढं म्हणणं आहे की सरकारला आणि पोलिसांना जर नागरिकांची एवढी काळजी जर असेल तर प्रत्येकाच्या घराघरात हेल्मेट उपलब्ध करून द्यावं.
असं असलं तरी हेल्मेट सक्तीचं समर्थन करणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. अनेक जण हेल्मेट सक्तीच्या विरोधात असताना काही जण स्वतःहून हेल्मेटचं महत्त्व सांगताना दिसतायत.
नाही, हेल्मेट सेफ्टीसाठी चांगलं आहे, बेटर आहे. ॲक्सिडेंट वाचू शकतात. हेल्मेट घातले तरी अपघात होते. रनिंग खूप फास्ट आहे, लोक फास्ट गाड्या चालवतात, बघत नाही left side right side, overtake कसे पण करताय. जरा सांभाळून वागलं पाहिजे.
हेल्मेट अभावी जाणाऱ्या बळींची संख्या पाहता हेल्मेट सक्तीचा विरोध किती अनाठाई आहे हे सहज स्पष्ट होतं. त्यामुळे किमान स्वतःच्या जीवाची पर्वा करून तरी पुणेकरांनी हेल्मेट सक्तीचं स्वागत करायला हवं. किंबहुना स्वतःहून हेल्मेट वापरण्यास प्राधान्य दिलं तर हेल्मेट सक्तीची गरजच भासणार नाही. योगेश बोरसेसह सागर आव्हाड, tv nine Marathi, Pune. पुण्यात नव्या वर्षासोबत हेल्मेट सक्तीला सुरुवात झाली. जवळपास दीड महिन्याआधीच पोलीस आयुक्तांनी एक जानेवारीपासून हेल्मेट सक्तीची घोषणा केली होती, पण याला शहरातील विविध संघटना आणि राजकीय पक्षांनी विरोध केला होता. पण मंगळवारी हेल्मेट सक्ती झाल्यानंतर पुण्यातील रस्त्यांवर काय चित्र पाहायला मिळालं याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
पुणे शहरामध्ये आजपासून हेल्मेट सक्तीची कडक अंमलबजावणी करायला पुणे पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मी आता पुण्यातील अलका टॉकीज चौकात आहे आणि या अलका टॉकीज चौकामध्ये पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून अशा पद्धतीने कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. सकाळपासूनच नवीन वर्षाच्या सुरुवातीला अर्थात आजच्या या एक जानेवारीला पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून ज्या व्यक्तीकडे, ज्या दुचाकी स्वाराकडे अशा पद्धतीने हेल्मेट नसेल तर त्याला त्याच्यावरती कारवाई करण्यात येत आहे, दंड आकारण्यात येत आहे. त्यासोबतच लायसन्स सुद्धा रद्द करण्याची कडक कारवाई ही पुणे पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून करायला सुरुवात झालेली आहे. खरं तर पुणे पोलीस आयुक्त यांनी एक महिनाभरापूर्वी हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी करू अशा पद्धतीचे निर्देश, सूचना दिल्या होत्या आणि त्यानंतर आजपासून या हेल्मेट सक्तीच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. गुरुवारी या संदर्भात हेल्मेट सक्ती विरोधी कृती समिती पुणे पोलीस आयुक्तांना भेटून निवेदन सुद्धा देणार आहे. ज्या पद्धतीने हेल्मेट घातलं नसल्यामुळे अनेक अपघात होत आहेत, त्यामुळे अनेकांचे मृत्यू सुद्धा झालेले आहेत. असं असताना सुद्धा आणि कार्यकर्ते या हेल्मेट सक्तीला का विरोध करतात हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे पुणे पोलिसांनी ही जी अंमलबजावणी सुरू केलेली आहे हेल्मेट सक्ती संदर्भातली, ती कितपत यशस्वी होईल या संदर्भात मात्र सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
पुण्यात हेल्मेटसक्ती लागू झाल्यानंतर आता लोकांना त्याचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्नही पोलीस करतात. यासाठी पुण्यातील वाहतूक पोलिसांनी चक्क बाहुबलीच्या पोस्टरची मदत घेतली. बाहुबलीही हेल्मेट घालतो, मग आपण का घालत नाही?
पुणे शहरामध्ये आजपासून हेल्मेटसक्ती लागू झालेली आहे. त्याची मोठी कारवाई जी आहे ती वाहतूक पोलिसांच्या वतीनं करण्यात येते. मी आता विद्यापीठ चौकामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं आजपासून हेल्मेटसक्ती लागू होणार असल्याचं जाहीर केल्यानंतर मोठ्या प्रमाणात हेल्मेट जे आहेत ते आपल्याला ब-, घातलेले पाहायला मिळतात. मात्र पुणेकर एक वेगळ्या पद्धतीने वाहतूक पोलिसांना वेगळे उत्तर जे आहे तेही देत आहेत. आपण जर बघितलं तर प्रत्येक चौकामध्ये, अ, बाहुबलीचे पोस्टर जे आहेत ते लागलेले पाहायला मिळतात. जर बाहुबली हेल्मेट घालतो तर आपण का लाजतो, हेल्मेट वापरा, सुरक्षित राहा असा संदेश जो आहे तो वाहतूक पोलिसांच्या वतीनं देणारे फ्लेक्स जे आहेत ते लावण्यात, अ, आलेले आहेत आणि या पोस्टरच्या माध्यमातून असे संदेश जे आहेत ते देण्यात येत आहेत. आपण जर बघितलं तर पुणेकर ही चांगला प्रतिसाद याला देत आहेत. अ, वा हेल्मेट कृती समितीच्या वतीनं याला विरोध जरी दर्शवला असला तरी हेल्मेट वापरा पण स्वइच्छेने, यासाठी कुठलीही सक्ती नको असं हेल्मेट कृती समितीचा विरोध आहे आणि ते या संदर्भात, अ, पोलीस आयुक्त यांना भेटणार आहेत. मात्र हेल्मेट घातलं तरीही अपघात होतात आणि हेल्मेट घातलं नाही तरीही अपघात होतात असे टोमणे जे आहेत ते पुणेकर वाहतूक पोलिसांना आणि पोलीस आयुक्तांना देत आहेत. कॅमेरा तुषार सागर आव्हाड, TV nine Marathi.
पुण्यातील हेल्मेटसक्तीला सुरुवात होताच त्याचा विरोधाचाही धार तीव्र होताना दिसते. कारण पुण्यातील हेल्मेट सक्तीच्या विरोधात काही संघटना आणि नेते मंडळी टोकाची भूमिका घेताना दिसतात आणि त्यामुळे हेल्मेट सक्तीचा प्रश्न आता चिघळण्याची शक्यता आहे. पुण्यात पुन्हा एकदा हेल्मेटसक्ती झाली आणि त्याचवेळी त्याचा विरोधही. नव्या वर्षाच्या मुहूर्तावर सुरू झालेल्या हेल्मेटसक्ती विरोधात विविध संघटना आणि राजकीय पक्ष रस्त्यावर उतरून लढाईची तयारी करतात, तर त्याचवेळी सरकारमधील मंत्रीही या विरोधात थेट कारवाईची भाषा बोलू लागलेत. सामाजिक संघटना पुण्यातील हेल्मेटसक्ती ही थांबवण्याची मागणी करत या विरोधात न्यायालयात जाण्याची भाषा करतात. कारण दोन हजार पंधरा मध्ये पुण्याच्या तत्कालीन आयुक्तांनी हेल्मेटसक्ती केली होती. त्यावेळी त्यांना दोन हजार चौदा मधील राजशेखरन विरुद्ध भारत सरकारच्या निकालाची प्रत मिळाली आणि मोटर वाहन नियमाबाबत सतरा जानेवारी दोन हजार पाच ची प्रत देण्यात आली. त्यामध्ये पालिका क्षेत्रांमध्ये हेल्मेटसक्ती लागू होत नसल्याचे निदर्शनास आणून दिल्याचं सांगितलं जात आहे.
यानंतर तत्कालीन आयुक्तांनी हेल्मेट सक्ती मागे घेतल्याचं सांगत आताही पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी ही हेल्मेट सक्ती मागे घ्यावी, अन्यथा कायदेशीर लढाई सज्ज व्हावे असा इशाराही सामाजिक कार्यकर्ते देत आहेत.
गिरीश बापटांनी याच्या संबंधात आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, परंतु आता लोकप्रतिनिधी म्हणून आमदार निवडून गेल्यानंतर मात्र त्यांची भूमिका जरा आम्हाला साशंक वाटते. म्हणून आमची पुन्हा एकदा विनंती की सर्व पुण्यातल्या आमदारांनी एकत्र येऊन हा जो हेल्मेट सक्तीचा जो काही बागुलबुवा उभा केला आहे त्याच्या विरुद्ध आंदोलन करण्यासाठी आमच्या हेल्मेट कृती समितीत सामील व्हायला पाहिजे.
आणि सर्व.
दुसरा एक प्रश्न आमचा असा आहे की लोकांचा जीव वाचवायचा आहे म्हणून हेल्मेट जर का आणायचा असेल तर मुळात अपघात होऊ नयेत म्हणून पुणेकरांचे चुकीचे स्पीड ब्रेकर, रस्त्यातील खड्डे आणि वाहतूक याच्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी पैसे गोळा करण्याकरता हे हेल्मेट सक्ती केली असं आम्हाला वाटतं.
खरं तर सामाजिक कार्यकर्ते ज्या मोटार वाहन कायद्याचा उल्लेख करतायत तो हेल्मेट सक्तीबाबत काय सांगतो तेही पाहूया. मोटर वाहन कायद्याच्या कलम एकशे एकोणतीस मध्ये हेल्मेट बाबतची तरतूद आहे. त्यानुसार हेल्मेट म्हणजे स्वसंरक्षणार्थ परिधान केलेले शिरोवेष्टन असं होय. मोटरसायकल चालवणाऱ्या व्यक्तीने तसंच मोटरसायकलवरून सहप्रवास करणाऱ्या व्यक्तीने हेल्मेट घालणं अनिवार्य आहे. हेल्मेटही इंडियन स्टँडर्ड ब्युरोने प्रमाणित केलेले असावे असेही नियमात म्हटलंय. हा कायदा सर्वांना समान लागू आहे. तसंच संबंधित राज्य सरकारही या कलमाच्या अंमलबजावणीतून योग्य वाटेल असा नियम तयार करून सूट देऊ शकते. त्यामुळे मोटर वाहन कायद्याचा योग्य अर्थ घेतल्यास स्वसंरक्षणार्थ हेल्मेट वापरणं गरजेचं असल्याचं सहज लक्षात येतं. पण त्यातून हवा तो अर्थ काढण्यात अनेक जण धन्यता मानतात. त्यामुळे हेल्मेट सक्तीला विरोध करणारे हे नागरिकाच्या संरक्षणाचाच विचार करत नसल्याचा आरोप करत परिवहन मंत्री divakar raote पुणे सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
की ते हेल्मेटच्या संदर्भामध्ये विरोधात बोलत होते, लोकांना हेल्मेट वापरायला तुम्ही अशा प्रकारे सक्ती का करता असं म्हणत होते. सक्ती हा शब्दच मुळामध्ये चुकीचा आहे. कायद्याची अंमलबजावणी करणं हे अधिकाऱ्यांचं काम आहे, पण त्याला सक्ती म्हणून या कायद्याच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे भावना ग्राहक मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी करणे अत्यंत गैर असल्यामुळे मी कालच्या माझ्या बैठकीमध्ये अशा प्रकारे जर ग्राहकांच्या सुरक्षा करणारे संस्थेचा प्राधिकारी तर त्याच्यावर आपण कारवाई करता येते का हे तपासून पहा आणि जर होत असेल तर कारवाई करा, अशा प्रकारचे निर्देश सुद्धा मी दिलेले आहेत.
संपूर्ण देशभरात सुमारे पस्तीस हजार जणांचा मृत्यू हेल्मेट न घातल्याने झाल्याची धक्कादायक आकडेवारी अगदी काही दिवसांपूर्वी समोर आली. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊनही दुचाकीस्वार हेल्मेट वापरत नाही. ही बाब लक्षात घेऊन पुण्यात हेल्मेट सक्तीचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे लोकांच्या हिताच्या या निर्णयाला विरोध करणं किती योग्य आहे याचा विचार पुणेकरांनीच करायला हवा. मुंबईहून सुनील काळेसह सागर आव्हाड, T V nine Marathi, Pune.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातील हेल्मेट सक्तीच्या विरोधात मंगळवारी कृती समितीची बैठक पार पडली, ज्यात हेल्मेट सक्ती विरोधात सविनय कायदेभंग चळवळ उभी करण्यात आली आणि त्यानुसार तीन जानेवारी रोजी पोलीस आयुक्तांना पुणेकर व हेल्मेट सक्ती कृती समिती निवेदन देणार आहे. कृती समिती रणनीती नेमकी कशी असेल याविषयी त्यांच्याशी संवाद साधलाय आमचा प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
आजपासून पुणे शहरामध्ये हेल्मेट सक्ती लागू झाल्याचं पोलीस आयुक्तांनी जाहीर केलेलं आहे. मात्र या सक्तीच्या विरोधात हेल्मेट सक्ती कृती समितीने बैठक घेतलेली आहे आणि तीन तारखेला हे सर्वजण पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यासाठी जाणार आहेत. कृती समितीचे सदस्य आपल्यावर आपण बातचीत करणार आहोत. सर, काय निर्णय घेतलाय आज आणि काय आव्हान आमदारांसाठी आणि नागरिकांसाठी तुम्ही केलंय?
काय झालंय की आजपर्यंत या कृती समितीच्या वतीने आम्ही खूप प्रयत्न केले, परंतु जोपर्यंत आमदार आणि खासदार जे लोकप्रतिनिधी आहेत आणि ज्यांना लोकांनी निवडून दिलंय ते उदासीन राहत आहेत आणि ते काहीही करायला तयार नाही, तोपर्यंत याच्यात काही फारसं घडणार नाही आणि सामान्य माणसाला काय करावं हे कळत नाहीये. म्हणून आम्ही आता सामान्य माणसाला सोशल मीडियाच्या मार्फत सर्व आमदार आणि खासदारांचे नंबर कळवणार आहोत आणि ज्यांना ज्यांना ह्या गोष्टीचा वाईट वाटतंय, त्रास होतोय, त्या सगळ्यांनी आपापल्या भागातल्या आमदार आणि खासदारांना एस एम एसचा पाऊस पाडावा की जेणेकरून तर त्यांना लोकभावना कळली पाहिजे आणि निदान पुढच्या निवडणुकीत लोक आपल्याला प्रश्न विचारतील याची भीती वाटून तरी त्यांनी पोलीस कमिशनरला भेटून या प्रकारचं कारवाया थांबवण्याचे साठी दबाव आणला पाहिजे.
इंग्रजांच्या काळामध्ये अनेक कर होते, तशी परिस्थिती आली आहे का काय? आमच्या डोक्यावर हेल्मेटचं भूत हे का? आम्हाला आम्हाला राईट टू लाईफचा आम्हाला कळतो, आम्हाला कायद्यानुसार जगायचा हक्क आहे आणि आमच्यावर कुणी कायदेशीर बंधनं घालू नयेत. आणि असा जर का पोलीस याचा गैरवापर करत असतील तर हेल्मेट कृती समिती शंभर टक्के त्यांच्या विरोधात असणार.
तांत्रिकदृष्ट्या प्रत्येक दहा हजार हेल्मेटच्या मागे हेल्मेट कटर पाहिजे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ज्यावेळेला हेल्मेटचा चेंदामेंदा होतो आणि ते मेंदूच्या पार्टमध्ये त्याचे फायबर्स घुसतात आतले, ते काढण्याकरता हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टर नसतो, तिथं वॉर्डबॉय असतो, तो प्रशिक्षित नसतो आणि ज्या वेळेला ते तुकडे काढले जातात तिथेच मेंदूचे स्लाईस पडून तिथेच मनुष्य दगावतो. याकरता हेल्मेट कटर्स कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहेत, पोलिसांनी त्याची तपासणी केली आहे का? हेल्मेट कटर हे हेल्मेट उत्पादकांनी प्रोव्हाइड करायचं साधन आहे, ते केलेलं नाही आहे आणि अशी बेजबाबदार सक्ती कशी होऊ शकते, हा माझ्यासारख्या एका डॉक्टरला पडलेला सामान्य प्रश्न आहे.
कॉलेजच्या प्रवेशद्वारापाशी पोलीस थांबतात, पाच पाच सहा सहा पो-, पोलीस थांबतायत. आलेल्या कॉलेजमधनं आलेली विद्यार्थिनी असेल, विद्यार्थी असेल, त्याला अडवतायत, त्याला हेल्मेट नसेल तर लगेच त्याला पावती पाचशे रुपयाची पावती करायला सांगतायत. अतिशय चुकीचं आहे, कारण बाहेरगावावरून विद्यार्थी शिकायला आलेले असतात, विद्यार्थ्याच्या खिशामध्ये पैसे नसतात. शहरामधला असला तरी तो विद्यार्थी असतो, त्या खिशामध्ये पैसे नसतात आणि अक्षरशः त्या ठिकाणी मुली विद्यार्थी विद्यार्थिनी रडकू रडकुंडी आलेले आहेत. मी एस पी कॉलेज इथला प्रकार तुम्हाला सांगतो, माझ्या प्रभागामधला. म्हणजे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की परवा दिवशी गुरुवारी तीन तारखेला सकाळी साडेनऊ वाजता सविनय कायदेभंगाची चळवळ उभी करणार आहोत. त्यामध्ये सर्व पुणेकरांनी यामध्ये सहभागी व्हावं असं आमचं आवाहन आहे.
ज्याप्रमाणे नागरिकांना प्रबोधनाची गरज आहे तशी पोलिसांनाही प्रबोधनाची गरज आहे. त्यामुळे नागरिकांनी या ॲपवर जे फोटो अपलोड करायचे ते विदाऊट हेल्मेट फिरणारे पोलीस, सीट बेल्ट न लावता गाड्या चालवणारे पोलीस, त्याचबरोबर काळ्या काचा असलेल्या पोलिसांच्या गाड्या, अशा प्रकारचे फोटो काढावेत. आणि चौकांमध्ये वाहतूक नियमन न करता एका कोपऱ्यामध्ये घोळक्याने उभे असलेले पोलीस, असे सर्व फोटो या सतर्क ॲपवर नागरिकांनी आजपासून अपलोड करावेत असं नवीन वर्षाचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
कॅमेरा तुषार सागर आव्हाड, T V nine Marathi.
पुण्यात हेल्मेट सक्तीवरून दोन गट पडले आहेत. कोणी हेल्मेट सक्तीच्या विरोधात आहे तर कोणी हेल्मेट सक्तीच्या बाजूने. पण गेल्या पाच महिन्यांपासून एक जण सतत हेल्मेटचं महत्त्व समजावण्याचा प्रयत्न करतोय. पुण्यातील हेल्मेट काका अर्थात popatrao khopde हे गेल्या पाच महिन्यांपासून डोक्यात हेल्मेट घालून फिरतात. अपघातातून स्वतःचं संरक्षण व्हावं यासाठी काका अशा पद्धतीने हेल्मेट घालतात. स्वतःचा जर जीव वाचवायचा असेल तर हेल्मेट नक्की घाला, शिवाय हेल्मेट सक्तीला कोणीही विरोध करू नका अशी विनंतीच खोपडे करतायत.
पुण्यात आजपासून खऱ्या अर्थानं हेल्मेट सक्तीची अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. मात्र याच हेल्मेट सक्तीला काही सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते विरोध सुद्धा करतायत. मात्र पुण्यातील एक काका असे आहेत जे सदैव डोक्यात हेल्मेट घालून घालत फिरत असतात. खरं तर त्यांना भीती आहे की कुठे कुठला ॲक्सिडेंट होईल की काय, कुठलं होल्डिंग डोक्यावर पडेल की काय, त्यातनं बचावण्यासाठी अशा पद्धतीने काका popatrao khopde नाव आहे त्यांचं, जे गेल्या चार महिन्यांपासून अशा पद्धतीने डोक्यात हेल्मेट घालून फिरतात. ते फोर व्हीलरमध्ये असलं तरी हेल्मेट डोक्यात असतं, टू व्हीलरवरती जरी असते तरी सुद्धा त्यांच्या डोक्यात अशाच पद्धतीचं हेल्मेट आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि आता नेमकी हेल्मेट सक्ती झालेली आहे, त्याच्याबद्दल नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते विचारूया. काका, काय सांगणार तुम्ही, अशा पद्धतीने हेल्मेट घालून फिरत असतात आणि आता आजपासून हेल्मेट सक्ती लागू केलेली आहे, काय वाटतं की तुम्हाला ह्या हेल्मेट सक्तीबद्दल?
हेल्मेट सक्तीबद्दल आहे ना, हेल्मेटचा प्रोव्हाइड पुरवठा तेवढा करायला पाहिजे. हेल्मेट सक्ती असावी पण कंपल्सरी नको. हेल्मेट पुरवठा झाला पाहिजे. हेल्मेट डोक्यावर घातलं मान दुखते, स्वतः माझी मान दुखते, मी दिव्यांग आहे, पण हेल्मेट जर डोक्यात जर त्या लोकांचे असतं तर ते मागं जे होल्डिंग पडलं ती चार लोकांना हाक गेली नसती. होल्डिंग पडलं हा होल्डिंगचा भाग झाला, पण त्या लोकांच्या डोक्यात जर रिक्षामध्ये होल्डिंग हेल्मेट असतं ती लोकांची जान गेली नसती. आपण गाडी चालवतो, हेल्मेट असलं पडलो, ॲक्सिडेंट झाला तर मेंदूला मार कमी लागेल, मान दुखते हे मान्य आहे, पण हेल्मेट असतो तर नक्की वाचेल.
बरं, मग तुम्ही कधीपासून अशा पद्धतीने हेल्मेट घालतात आणि का घालतात, काय नेमकं त्याच्या मागचं कारण?
एक पाच महिन्यापूर्वी कॉर्पोरेशनमध्ये शेड पडलं, त्यामध्ये पाच सहा लोक जखमी झाले. नंतर जुन्या बाजार खडकीमध्ये होल्डिंग पडलं, चार नाहक रिक्षावाल्यांचा बळी गेला. त्या दिवसापासून मी धास्तावलेलो आहे. मग कुठे असो, टू व्हीलरमध्ये असो, फोर व्हीलरमध्ये असो, हेल्मेट मान दुखते पण हेल हेल्मेट घालतो. हेल्मेट घालावं, आपल्या जीवाचं सुरक्षितता राहील, आपला जीव वाचेल. न कळो आपल्यावर जर ते अपघात झाला तर आपला जीव शंभर टक्के हेल्मेटने वाचेल, हे माझं स्वतःचं मन आहे.
बरोबर, आता तुम्ही अशा पद्धतीने हेल्मेट घालतात, पण हेल्मेट सक्तीला अनेक सामाजिक संस्था विरोध करतात, अनेक लोक विरोध करतात की हेल्मेट आम्ही घालणार नाही. अशा लोकांना काय सांगणार, काय अशा पद्धतीने विरोध करणं योग्य आहे?
मी अशा संस्थांना किंवा व्यक्तींना हात जोडून विनंती करतो की आपला जीव जर वाचवायचा असेल तर हेल्मेट सक्तीला विरोध करू नका. हेल्मेट डोक्यात घालून प्रवास करा, नाहक आपला बळी जाईल. याची मी आपल्याला सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो की हेल्मेट सक्तीला विरोध करू नका.
कॅमेरामन अभिजित पिसेसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.